नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, नुकताच रक्षाबंधनाचा सण जो आहे हा पार पडला आहे आणि लाडकी बहीण योजना सुद्धा सध्या फॉर्ममध्ये आहे, जोरात आहे. त्यामुळे आज amdarsiddharthshirole हे पाहणीसाठी एका ठिकाणी गेले असता त्या ठिकाणी महिलांनी, ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींनी amdarsiddharthshirole यांना राखी बांधलेली आहे आणि ही चक्क सहा फुटी राखी जी आपल्या भावासाठी या सर्व लाडक्या बहिणींनी तयार केलेली आहे. या ठिकाणी अनेक महिला अशा आहेत की ज्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेत, अशाही महिला आहेत ज्यांनी अर्ज केलेले आहेत मात्र त्यांचे अजून पैसे जमा झाले नाहीत, अशाही महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांच्याशी amdarsiddharthshirole यांनी चर्चा केली, कशा पद्धतीने अर्ज भरले, कुठं अर्ज भरले, पैसे जमा झालेत का नाही याबाबतची सगळ्यांकडे चौकशी केली आणि ज्यांचे पैसे अजून जमा झाले नाहीत त्यांचे पैसे लवकरच जमा होतील असे आश्वासन त्यांनी या ठिकाणी या सर्व महिलांना दिलेलं आहे, आपल्या लाडक्या बहिणींना दिलेलं आहे. असा हा अनोखा आगळा वेगळा असा रक्षाबंधनाचा कार्यक्रम लाडक्या बहिणींतर्फे amdarsiddharthshirole यांच्यासाठी करण्यात आलेला होता.
पासष्ट पर्यंत केलंय, वाढवून घेऊ आपण. मग तुम्हाला मिळालं पाहिजे ना. पासष्ट पर्यंत केलंय. तुमच्या आले अकाउंटमध्ये? किती वय? फॉर्म भरलाय का? येईल येईल. हे बघा, ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांचं या महिन्याभरात येईल, काही विषय नाही. पासष्टच्या आत जे आहे त्यांचे मिळणार. तुमचं वय किती? येणार येणार. फॉर्म भरले का तुम्ही? कोण? नाही नाही, कुठं भरलंय? अंगणवाडीत भरलं पाहिजे.
मी जुलै महिन्यात लाडकी बहिणीचा फॉर्म हा अंगणवाडीत भरला होता.
तुम्हाला अपेक्षा होती का त्याची पैसे जमा होतील वाटेल का?
ब- अशा अपेक्षा तर नव्हती, मला पंधरा ऑगस्टच्या दिवशी पैसे जमा झाले.
आणि मग तुमच्या तुमच्या खात्यात झाले जमा? कधी जमा झाले?
सोळा ऑगस्ट.
सोळा ऑगस्ट. कोणाकडे भरला होता?
अपर्णाताई. अपर्णाताई आहेत आपल्या इथे, खूप मदत करतात त्या शाळेत येऊन पण. मग त्यांच्या हाती आम्ही फॉर्म भरून, ऑनलाईन फॉर्म भरून त्यांच्या इथे फॉर्म दिले आणि अपेक्षा होती नव्हती ते माहित नाही, पण आले त्याच्यावर विश्वास झाला.
तुमचे फॉर्म भरलेत का?
हो, भरले का.
वय किती तुमचं?
माझं नाही, माझ्या नातींचं सुनांचं. माझं होत नाही.
नाही होत. बर, त्यांचे भरले फॉर्म?
हो.
पैसे आलेत का?
नाही.
कधी भरले तो फॉर्म?
अगं त्यांचं ते वेगळं आहे फॉर्म भरून.